नवरा माझा नवसाचा या चित्रपटाच्या खूप आठवणी प्रेक्षकांच्या मनात आहेत. या चित्रपटाने चाहत्यांच्या मनावर वेगळीच छाप पाडली आहे. तर आता या चित्रपटाचा दुसरा भाग navramajhanavsacha दोन प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर चांगलीच कमाई केली आहे. पहिल्याच वीकेंडला या चित्रपटाने सात कोटी ऐंशी लाखांची कमाई केली आहे. मात्र असं असलं तरीही प्रेक्षकांमधून या चित्रपटाला संमिश्र प्रतिसाद मिळाला आहे. काही प्रेक्षकांना हा चित्रपट आवडला नाहीये. अशातच एका मराठी अभिनेत्याने या चित्रपटाला वाईट म्हटल्याने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. तर अभिनेता नवरा माझा नवसाचा या चित्रपटाबद्दल काय म्हणाला हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. छोट्या पडद्यावरील कार्यक्रम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील राहुल म्हणजेच अभिनेता druvadatar याने या चित्रपटाबद्दल भाष्य केले आहे. इंस्टाग्रामवर एक स्टोरी शेअर करत त्याने लिहिलं आहे की खरंच खूप वाईट चित्रपट आहे. त्यावर अभिनेत्याने एक व्हिडिओ शेअर केला आहे. या चित्रपटाबद्दल बोलताना ध्रुव म्हणाला की navramajhanavsacha दोन या चित्रपटाबद्दल मी एक स्टोरी शेअर केली होती, त्यात मी खूप वाईट चित्रपट आहे असं लिहिलं होतं. पुढे तो म्हणाला की मी मराठी अभिनेता आहे म्हणून मी उगाच कौतुक करू का? सॉरी, पण मी असं करू शकत नाही. सचिन आणि सुप्रिया मॅमचं प्रश्नच नाही, ते छानच आहेत, पण मला स्टोरी लाईन अजिबात आवडलेली नाही असं म्हणत त्याने त्याचं मत मांडलं आहे. तर तुम्हाला navramajhanavsacha दोन हा चित्रपट आवडला का हे नक्कीच कमेंट्समध्ये कळवा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.